अमरावतीतील फिनले मिलवरून श्रेयवादाची लढाई आता रंगलेली आहे आणि दुसऱ्यांचं पाहायचं वाकून आपलं ठेवायचं झाकून अशी खोचक टीका भाजप नेते Tushar Bhartiya यांनी रवी राणांवर केली आहे. त्यांच्या मतदारसंघात दोन दोन मिल बंद आहेत आणि त्या बंद पडलेल्या मिलबाबत आधी भूमिका स्पष्ट करा असं Tushar Bhartiya यांनी म्हटलंय. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये फिनले मिलबाबत कडू आणि राणा यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झाली होती. यावेळी चंद्रकांत पाटील सुद्धा उपस्थित होते.
पहिल्यांदा तुम्ही सांगितलं की जोपर्यंत विजय मिल चालू होणार नाही मी लग्न करणार नाही. 15 वर्ष झाले तुम्ही मिल चालू करू शकले नाही. आणि मग त्या दिवशी आम्हाला असं वाटलं की mumbai ला जी बैठक झाली, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, माननीय चंद्रकांत दादा पाटील होते, त्यावेळी तुम्ही एकदाही विजय मिलबद्दल बोलले नाही. म्हणजे बडनेरा मतदारसंघातल्या मिलच्या संदर्भातली तुम्हाला चिंता नाही आणि फिनले मिलच्या संदर्भात तुम्ही चिंता करताय. त्यामुळे दुसऱ्याचं पहाव वाकून स्वतःचं ठेवावं झाकून हे बरं नाही.
Zee 24 taas.